नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पुज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उजनीच्या पाण्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण झाले, मात्र बोगद्याचे काम अद्याप पूर्ण झाले नाही. उजनीचे पाणी दोन हजार चोवीस मध्ये आणणार असल्याचा दावा लोकप्रतिनिधी यांनी केला होता. पंप हाऊसच्या कामाला लागणार दोन ते तीन वर्ष. राजकीय नेत्यांनी केलेला दावा का पूर्ण झाला नाही याचा पूज्यनगरी न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
अ, नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि मी सध्या करमाळा तालुक्यातील मिरगावन येथे आहे. अ, माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी पंप हाऊसचे काम अ, सुरू झालेले आहे. उजनी धरणातून आलेले पाणी या ठिकाणी अ, येणार आणि यानंतर या पंप हाऊसमधून पाणी उपसा करून सीना कोळेगावमध्ये धरणात सोडण्यात येणार आहे आणि सीना कोळेगाव धरणातून अ, परत उपसा सिंचनद्वारे भूमपरांडा, वाशी अ, ह्या तालुक्याला <coughs> हे पाणी जाणार आहे. आता उजनीच्या पाण्याबाबत अ, मोठ्या प्रमाणात राजकारण झालेलं आपण पाहिलेलं आहे. पाण्याचा दावा राजकीय पुढाऱ्यांनी केलेला आहे. वर्षा किंवा सहा महिन्याच्या आत अ, उजनीचे पाणी येणार असा दावा या राजकीय अ, पुढाऱ्यांनी केलेला आहे. पण प्रत्यक्षात या हे पाणी कधी येणार ह्याची माहिती घेण्यासाठी आमचा हा पूज्यनगरी न्यूजचा हा ग्राउंड रिपोर्ट आहे. तर या ठिकाणी पहा, आपण पाहू शकता की हे जे पंप हाऊस आहे, हे पंप हाऊसचं जे काम सुरू करण्यात आलेलं आहे, हे अ, पंप हाऊसचे काम पूर्ण करण्यासाठी जवळपास ते तीन ते चार वर्षाचा कालावधी लागेल हा असा अंदाज आता अ, व्यक्त करण्यात येत आहे. कारण या ठिकाणी अ, पंप हाऊसचं फक्त पी सी सीचं काम सुरू झालेलं आहे आणि हे पु- काम पूर्ण होण्यासाठी जवळपास नक्कीच तीन वर्षे लागणार असल्याचं आता इथं बोललं जात आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel royal restaurant and A C bar. आमच्याकडे व्हेज नॉन व्हेज जेवण मिळेल. सुसज्ज एसी हॉल, जेवणासाठी स्वतंत्र व्यवस्था, फॅमिलीसाठी स्वतंत्र सोय, व्ही I P सेवा उपलब्ध. पत्ता परंडा बार्शी रोड, सोनगिरी जवळ, तालुका परंडा.
आता बातमी विस्ताराने. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या उजनी धरणाच्या पाण्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण झालं, मात्र सन दोन हजार अकरा साली सुरू केलेले उजनी सीना बोगद्याचं काम पूर्ण झाले नाही. सर्वच राजकीय नेत्यांनी उजनीच्या पाण्याचे श्रेय घेतले आहे, मात्र त्यांनी केलेले दाव्यानुसार पाणी मिळण्यास विलंब होत आहे. उजनी धरणाचं पाणी सन दोन हजार चोवीस पर्यंत सीना कोळेगाव धरणात आणणार असा दावा माजी पालकमंत्री तथा आमदार डॉ तानाजी सावंत यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी केला होता. सावंत यांनी दावा केल्यानंतर माजी आमदार rahulmote यांनी सावंत यांच्यावर टीका करत उजनीचं पाणी सावंत आणू शकणार नाही, उजनीचे पाणी मीच आणणार असा दावा केला आहे.
वाटप केलेलं आहे, त्याच्यावर स्वतःचा फोटो लावून मी सायकल दिल्या असं म्हणू शकतो, परंतु tanajisavant तुम्हाला पाणी देऊ शकत नाही हे मी तुम्हाला ठामपणे या ठिकाणी सांगतो. पाणी तुम्हाला फक्त rahulmoteच देणार.
आणि ही
एकीकडे पाण्यावर गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात राजकारण होत आहे. उजनी धरणातील पाणी परंडा, भूम, वाशी विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना कधी मिळणार याचा पूज्यनगरी न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. एकवीस जानेवारी दोन हजार नऊ साली बोगदा कामाला तांत्रिक मान्यता देण्यात आली होती, तर सन दोन हजार अकरा साली कामाला सुरुवात करण्यात आली होती. तीनशे पन्नास पॉईंट पन्नास कोटी रुपये किमतीच्या उजनी ते सीना या सत्तावीस किलोमीटर लांबीच्या बोगदा कामाचा ठेका पुणे येथील महालक्ष्मी होनाई व बीडी पाटील कन्स्ट्रक्शन या कंपनीला देऊन सहा वर्षात काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली होती. मात्र काम वेळेत पूर्ण झाले नसल्याने कामाला मुदतवाढ देण्यात आलेली होती. बोगदा खोदकाम करण्यासाठी सॉफ्ट क्रमांक एक दहिगाव, सॉफ्ट क्रमांक दोन शेटफळ, सॉफ्ट क्रमांक तीन जेऊर, सॉफ्ट क्रमांक चार कोंडेज, सॉफ्ट क्रमांक पाच सरफडोह, सॉफ्ट क्रमांक सहा सौंदे, सॉफ्ट क्रमांक सात शेळगाव, सॉफ्ट क्रमांक आठ अर्जुन नगर, सॉफ्ट क्रमांक नऊ मिरगव्हाण असे एकूण नऊ सॉफ्ट घेऊन बोगद्याचे खोदकाम करण्यात आले आहे. बोगदा खोदकाम जवळपास पूर्ण होत आले आहे. बोगद्यातून आलेलं पाणी पंप हाऊसनं उचलून सीना कोळगाव धरणात सोडण्यात येणार आहे. करमाळा तालुक्यातील मिरगव्हाण येथे पंप हाऊस बांधण्यात येत असून या पंप हाऊसच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. पंप हाऊसच्या कामासाठी दोन तीन वर्ष लागणार असून जोपर्यंत पंप हाऊसचं काम होत नाही तोपर्यंत परंडा मतदारसंघाला पाणी मिळणार नाही. गेल्या सतरा वर्षापासून धीम्या गतीने काम सुरू असल्यानं पाणी मिळण्यास विलंब होत आहे. या बोगद्यातून भूम परंडा वाशी तालुक्यासाठी कृष्णा मराठवाडा लिफ्ट इरिगेशन योजनेअंतर्गत तीन पॉईंट शून्य आठ टी एम सी पाणी मिळणार आहे. सीना कोळगाव धरणात बोगद्याद्वारे येणारे पाणी उपसा क्रमांक एक मधून साकत प्रकल्प, आंबी साठवण तलाव, खंडेश्वरवाडी प्रकल्प, वाटेफळ मध्यम प्रकल्प, खासापुरी मध्यम प्रकल्प, वांगी जवळा साठवण तलाव, हिवरडा साठवण तलाव, यशवंडी साठवण तलाव, इराचीवाडी साठवण तलाव, सोनगिरी येथील साठवण तलाव, कडकनाथवाडी साठवण तलाव, इसरूप साठवण तलाव, दुधाळवाडी साठवण तलाव, येडेश्वरी साठवण तलाव, आंबे जवळगा साठवण तलाव या भूमपरंडा वाशी तालुक्यातील तलावात पाणी सोडण्यात येणार आहे. तर उस्मानाबाद तालुक्यातील कौडगाव साठवण तलाव, आंबेहोळ साठवण तलावात पाणी सोडण्यात येणार आहे. तीन तालुक्यासाठी केवळ तीन पॉईंट शून्य आठ टी एम सी पाणी मिळणार आहे. या पाण्यामुळे चौदा हजार दोनशे छत्तीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. तर तुळजापूर तालुक्यासाठी नीरा भीमा उजनी बोगद्यातून आलेले दोन टी एम सी पाणी उपसा क्रमांक दोन मधून सोडण्यात येणार आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.